Welcome to my dear engineering student. आज आपल्यासमोर येण्याचं कारण की आपल्या Global Science Institute पुन्हा आपण M3ची ऑनलाईन बॅच सुरू करतोय. तर ती बॅच कशा प्रकारे, कधी आणि कुठल्या मेथडने घेतली जाईल याची पूर्ण माहिती या लेक्चरमधून मी देण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या लेक्चरमध्ये तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं आहे की मागिल सेमिस्टरला जो तुमचा M2चा पेपर होता, त्या M2च्या पेपरमध्ये मी दिलेलं, मी शिकवलेल्या व्हिडिओ लेक्चरमधील जे काय एक्झाम्पल दिले होते त्या सर्व एक्झाम्पलमधलं out of 70 म्हणजे जो 70 मार्कचा पेपर होता त्याच्यापैकी 60 मार्काचं ॲज it is आलेलं होतं. आणि ह्याच M2च्या पेपरच्या आधारावरती किंवा ह्याच्या अनुभवावरती आणि ह्याचं जे तुम्हाला दिलेलं जे डाटा होता त्या मटेरियलवरती आधारित आता M3ची बॅच चालू करतोय. तुम्हाला खोटं वाटत पण तुम्ही जर तुमचा झालेला M2चा पेपर काढा, काही यूट्यूबवरती माझे लेक्चर आहेत, त्यातले काही मी छोटे थोडेफार यूट्यूबवरती टाकलेले आहेत, काही ॲपमध्ये आहेत. क्रॉस चेक करा अगोदर की बाबा ह्या बाबांना शिकवलेलं खरंच त्या पेपरला येतंय का. तुम्हाला सांगतो 70 पैकी 60 मार्काचं ॲज it is value सहित, त्यातला आकडाही बदलत नाही, एवढ्यापर्यंत कॉन्फिडन्सली तुम्हाला दिलेल्या लेक्चरमधलं आहे असं पेपरला येणार. तुम्हाला विश्वास बी बसणार नाही की एवढा मोठ्या चॅप्टरमधले यांनी घेतलेले 6-7 एक्झाम्पल असतील, 8 एक्झाम्पल असतील, कारण पूर्ण चॅप्टरवरती मी जास्तीत जास्त 6 ते 7, 8, 9, 10 मॅक्सिमम एवढे एक्झाम्पल घेतलेत आणि त्या एक्झाम्पलमधलं ॲज it is पेपरला आलेलं आहे. याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? हा खूप जुना अनुभव आहे, फक्त नव्याने तुमच्यासमोर मांडण्याचा ऑनलाईन लेक्चरमध्ये प्रयत्न करतोय. जे माझे जुने विद्यार्थी त्यांना हे सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, फक्त आता नवीन विद्यार्थ्यांना खूप जीव तोडून सांगावं लागतं आणि आपल्या माणसाला आपल्या माणसाची किंमत नसती हे याच्यातून दिसतं. पण तरी पण मी जास्त तुम्हाला सांगत बसणार नाही विनाकारण ते लहान पोरांसारखं उगाच तुम्हाला सांगायचं घ्या घ्या या या, अजिबात नाही. ज्याला अयोग्य वाटतं, ज्याला पटतंय त्यांनी जॉईन करा. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, या वेळेची M3ची बॅच आपण 15 जुलैपासून स्टार्ट करतोय. त्याच्यामध्ये म्हणजे आजपासून, आजच्या सोमवारच्या लेक्चरपासून, पण त्याच्यामध्ये जे इनसेम आहे तुमची, इनसेमचे जे सिलेबस आहे तो इनसेमचा सिलेबस मी फ्रीमध्ये देणार आहे, त्याचे कुठलेही तुम्हाला पैसे भरायचे नाहीत. परंतु इनसेम झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की हा खरंच ह्यांनी शिकवलेलं समजतंय, यांनी शिकवलेलं पेपरला येतंय आणि यांनी शिकवलेलं सगळं आम्हाला काही अडचण येत नाही असं वाटत असेल आणि दिलेली फी तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही एंड सेमला हा तुम्ही जॉईन करू शकता. आता पण तुम्हाला जॉईनच करायचं म्हणून त्याचे मी एकही रुपया नाही ठेवलेला, त्यामुळे ते फ्रीमध्ये असेल. आणि नंतर एंड सेमला जे काही तुम्हाला जॉईन करायचं आहे ते जॉईन करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते तुम्हाला पेड करून जॉईन करायचं आहे, पण त्यासाठी मी तुम्हाला इनसेम फ्रीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की हे कसं शिकवतायत, कुठलं शिकवतायत आणि ह्यांनी शिकवलेलं खरंच पेपरला येतंय का.
या 2-3 गोष्टीच्या आधारावरती तुमची इनसेममध्ये मी घेईल डेमो आणि मग नंतर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही एंडसेमला जॉईन करू शकता. त्यामुळे आपल्या सोबतचे, आपल्या वर्गातले, आपल्या क्लासमधले जेवढे विद्यार्थी असतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवा. इनसेमला जॉईन करायला सांगा. आवडलं वाटलं इनसेममध्ये खरंच बाबा आपल्याला ह्याचा फायदा झाला आणि तोच फायदा एंडसेममध्ये पण होऊ शकतो तर आणि तर जॉईन करा, आपल्याला काय अडचण नाही. त्यासाठी या वेळेसची बॅच 15 जुलैपासून स्टार्ट होती आणि तुमचे इनसेमपर्यंत जे तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस कव्हर केला जाईल. या सेमिस्टरला ENTC आणि इलेक्ट्रिकल या ब्रँचला M3 असेल. जरी तुमचा एखाद्या ब्रँचचा बॅकलॉग असेल इतर कुठल्या ब्रँचला तरी M3चा सिलेबस जवळजवळ सेम आहे, फक्त शेवटचा एखादा दुसरा चॅप्टर वेगवेगळा असतो, त्यानुसार ते त्या बॅचला बनवला जातो, पण सुरुवातीचं सगळं सिलेबस सेम आहे. इतरही मुलांनी जॉईन केलं, इतर ब्रँचल्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं तरी काय हरकत नाही. पण एक सांगतो, मागच्या वेळेस M2च्या वेळेस बी माझी त्यावेळेसची ऑनलाईनची पहिली बॅच होती, ऑफलाईनला बरेच वर्ष घेतलेले आपण, ऑनलाईनची पहिली बॅच होती. त्यावेळेस पण त्या विद्यार्थ्यांना असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत होतं की हा बाबा खरंच येत आहे का, हे तर सांगतात मी सांगेल तसं आहे असं येतं पेपरला, पण खरंच येईल का, हा बऱ्याच जणांना कॉन्फिडन्स वाटत नव्हता. जेव्हा पेपर झाला, जेव्हा पेपर आणि लेक्चरमधलं ज्यावेळेस बघितलं गेलं की हा बाबा तुम्हाला खोटं वाटत, पहिल्या चॅप्टरमधले जवळजवळ एक 8 एक्झाम्पल दिले होते, 8 डेरिवेशन, त्यातलं x raise to n cos एक्सचं example आलं होतं, ॲज it is होतं. मी 7 नंबरला ते एक्झाम्पल घेतलेलं होतं. Reduction formula cot raise to एनचा as it is होता, त्याच्यामध्ये पुन्हा आणखीन ऑरमध्ये असतंय. पुन्हा एरर फंक्शनचा ॲज it is example होतं, त्याच्यामध्ये differentiation under the integral sign as it is example होतं. पाचवं युनिट जे तुम्ही घेतल्यानंतर पाचव्या युनिटमधलं स्पिअरचा, सिलेंडरचा, कोणचा आकडाही बदलला नव्हता, म्हणजे वरच्या 3 एक्झाम्पलमधला ॲज it is value सहित ऑरमध्ये 3 ॲज it is value सहित. डबल ट्रिपल इंटिग्रेशन त्यातले एक्झाम्पल ॲज it is होते. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, लेंथ ऑफ कर्व, जो कर्व ट्रेसिंग मधला लेंथ ऑफ कर्व आहे ॲज it is प्रश्न, कर्व ट्रेसिंग मधले प्रश्न ॲज it is आहेत. मग एवढं सगळं देऊन MCQ मधले सगळे प्रश्न जसे या थेरीमध्ये दिलेले त्याचे MCQ मध्ये कन्व्हर्जन केलेले होते. सगळा पेपर हाय असा होता, फक्त डबल ट्रिपल इंटिग्रेशन मध्ये एक शेवटचा त्यावेळेस उशीर, कारण बॅच पण उशिरा चालू केली होती, त्यामुळे एक टॉपिक शिकवायचा राहिलेला, तिथला एक 5 मार्काचा प्रश्न आणि कर्व ट्रेसिंग मधला लेंथ ऑफ कर्व मधला तिथला एक प्रश्न, असे 2 प्रश्न फक्त आकडे बदललेले होते, फॉर्मॅट मेथड सगळं सेम होतं, पण आकडे बदललेले होते. बाकी टोटल 60 मार्काचा पेपर ॲज it is होता M2चा. आणि त्याच पद्धतीने M3 याच्यापेक्षा शेवटचे जे 2 युनिट M2 मध्ये खूप हार्ड राहतात त्या पेपराने M3 मध्ये थोडेसे सोपे असतात, पण त्याच्यामध्ये पण खूप मोठे चॅप्टर आहेत, लवकर लक्षात येत नाही, कारण फॅक्टर आणि डबल ट्रिपल इंटिग्रेशन हे सगळं एकत्र झालेलं आहे. त्यावेळेस तुम्हाला तिथं अडचण येणार नाही ही गॅरंटी देतो. आणि जे तुमच्या नोटबुकमध्ये आणि माझ्या ब्लॅकबोर्डवरती प्रश्न असणार तोच पेपरला आहे असा व्हॅल्यू सहित असणार याची गॅरंटी देतो.
म्हणून या 15 जुलैपासून म्हणजे आजपासून तुम्हाला हे व्हिडिओ लेक्चर चालू होतील आणि या लेक्चर सिरीजमध्ये एक एक लेक्चर, एक एक टॉपिक तुम्हाला व्हिडिओमध्ये बनवला जाईल, आपल्या ॲपवरती टाकला जाईल. तुम्हाला ॲप जॉईन करावं लागेल. प्ले स्टोअरवरती पण Global Science Institute तुम्ही सर्च करा, Global Science Institute search करा, नाही तर ह्याच्यामध्ये माझा नंबर दिलेला आहे, मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. त्याच्यावरून तुम्हाला मी ॲपची लिंक देतो. लिंक शेअर केल्यानंतर त्या लिंकवरती जाऊन जॉईन करा, ॲप डाउनलोड करा, जॉईन करा. जॉईन करण्यासाठी आत्ता तुम्हाला काय त्याच्या फ्री ऑफ कॉस्ट आहे इनसेम, आणि ज्यावेळेस इनसेम होईल त्याच्यानंतर एंडसेमला जर तुम्हाला आवडलं तर जॉईन करा, नाही तर तुमची इनसेम तुम्ही बेस्ट राहताल. तर त्या पद्धतीने जास्त काय सांगत नाही, उगाच आपणच आपलं कौतुक करण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळं अधिक वेळ न घेता फक्त मला एवढं सांगायचं होतं की 15 जुलैपासून M3ची ऑनलाईन बॅच चालू होती. M2चा अनुभव सांगतो, जे 70 मार्काचं आहे त्याच्यापैकी 60 मार्काचं व्हॅल्यू सहित होतं आणि उरलेल्या 10 मार्काचं आकडे बदलले होते, फॉर्मॅट सेम होता, ते तुम्हाला तिथं आहे असा अनुभव दिलेला आहे. आणि याच्यामध्ये ज्या दोन ब्रँच आहेत त्या दोन ब्रँचनी यावेळेस जॉईन करा, इतरही ब्रँचनी जॉईन केलं तरी अडचण नाही, पण त्यांना एंड सेमला जॉईन करावं लागेल. आणि यानुसार हे M3ची बॅच आपण स्टार्ट करतोय. अधिक मुलांपर्यंत पोहोचवा, जेवढ्या मुलांना पाठवतील, कारण फ्रीमध्येच आहे, आपल्याला फुकटचं जास्त आवडतं, त्या पद्धतीने इनसेमसाठी तुम्हाला फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. जॉईन करा, आवडलं तर एंडसेमकडे या. या पद्धतीने M3ची बॅच 15 जुलैपासून मी स्टार्ट करतोय आणि लगेच एक एक लेक्चर होईल. इनसेमचा सिलेबस पटकन कव्हर केला जाईल, कारण त्याच्यामध्ये पण जवळजवळ 4 चॅप्टर आहेत, ते कव्हर करायला दिवस कमी येतं, कारण ऑगस्ट एंडपर्यंत तुमची इनसेम असेल किंवा 15 ऑगस्टच्या जवळपास असेल, त्यामुळे तोपर्यंत आपल्याला हा सगळा सिलेबस कव्हर करायचा आहे आणि परीक्षेला सामोरे जायचं आहे. इनसेमला पण जे देईल ते पेपरमध्ये असेल आणि त्याचनुसार तुम्हाला पेपरला मार्क पडतील याची गॅरंटी देतो. जॉईन करा, नंतर ठरवा आणि मग एंडसेमला तुम्हाला फी भरून जॉईन करावं लागेल. अशा पद्धतीची आपली ही M3ची बॅच आहे. खूप जुना अनुभव आहे, मागचे खूप असे प्रश्न आहेत जे की मला माहितीत पेपरला येतात. तुमच्या पुस्तकामध्ये 100-200 प्रश्न असू द्या, 50 प्रश्न असू द्या, मी घेताना 8 ते 10 एक्झाम्पल घेणार. एक जास्तीत जास्त 7, 12, 13 असतील, जर मोठा चॅप्टर असेल तर, जास्त टाईप असतील तर त्याच्या बाहेरचं एक्झाम्पल पेपरला येणार नाही, अशी ही गॅरंटी देतो आणि त्या गॅरंटीनुसार M3ची बॅच स्टार्ट करतो. अधिक वेळ घेत नाही, आजच्या ह्या इंट्रोडक्शनच्या लेक्चरमध्ये मी इथं थांबतो. अधिक अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.